आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडीत अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांची उपस्थिती. विठेवाडी, तालुका देवळा येथील हनुमान मंदिरात अखंड ज्ञानेश्वरी पारायण व हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त गावातून पालखीची सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सप्ताहास विनापूजनाने प्रारंभ झाला. या हरिनाम सप्ताह सोहळ्याच्या निमित्ताने कीर्तनाचे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विठेवाडी येथील हनुमान मंदिरात अठरा ऑक्टोबर पर्यंत हा हरिनाम सप्ताह सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने पहाटे सामुदायिक हरिपाठ, रात्री हरिभक्त पारायण, नाना महाराज दोंडाईचा, शशिकांत महाराज हिरे करंजगव्हाण, बाल कीर्तनकार सुमित महाराज हिरे विठेवाडी, इंद्रजित महाराज रसाळ बीड, जनार्दन महाराज आरावे शिंदखेडा, राज राजेश्वरी बिलमाड तुळशीगड, जनार्दन महाराज काकडे नाशिक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी हरिभक्त पारायण मधुमाऊली वडगाव मालेगाव यांचे काल्याचे कीर्तन झाले. काल्याच्या कीर्तनाला स्थानिक आमदार राहुल आहेर यांनी भेट दिली, महाप्रसादाचा लाभ घेतला. कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी हरिभक्त पारायण गोरख महाराज, माणिक तात्या निकम, भास्करराव निकम, विठोबा सोनावणे, ईश्वर निकम, काकाजी निकम, योगेश निकम, गणेश निकम, राजेंद्र निकम, प्रताप नाना जीभाऊ कोकरे, केदा निकम, मिलिंद निकम, प्रदीप निकम, राजेंद्र निकम, पोलीस पाटील बापू निकम, पंडितराव निकम, सुनील निकम, लक्ष्मण निकम, सुभाष निकम, शशिकांत निकम, बबलू निकम, कमलेश आहेर, सुनील सोनावणे, सुभाष महिरे, राहुल निकम, विलास निकम, पिडी निकम, कैलास कोकरे व समस्त ग्रामस्थ, विठेवाडी व परिसरातील हरिभक्त पारायण भजनी मंडळांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदारसह कॅमेरामन सुशांत इनामदार.